आपण हा कांद्याचा प्लॉट पाहत आहोत. हा जवळजवळ 3 एकराचा कांद्याचा प्लॉट आहे आणि ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये बेल्लेगावचे सचिन शेठ डावखर यांनी या वडगाव सावताळ गावची हद्द आहे. साधारणतः टाकळी ढोकेश्वरपासून 6 किलोमीटरच्या अंतरावरती हे गाव आहे आणि पठार भागावरती जर आपण पाहायला गेलं तर पाण्याची फार कमतरता असते. या अशा परिस्थितीमध्ये सचिन डावखर यांनी या ठिकाणी हे क्षेत्र खरेदी केलेलं आहे आणि खरेदी केल्याबरोबर त्या ठिकाणी कांद्याची लागवड केलेली आहे. आजच्या घडीला जर पाहिलं तर कांद्याला मोठ्या प्रमाणामध्ये बाजारभाव मिळत आहे आणि त्यांनी कांद्याचा व्यापार करता करता सुरुवातीला मोबाईल शॉपीपासून सुरुवात केली, कांद्याच्या व्यापारापर्यंत आले आणि या ठिकाणी हे क्षेत्र खरेदी करून मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पिकाची लागवड केलेली आहे. आपल्या समवेत बेल्लेगाववरून या ठिकाणी मनुआप्पा पिंगट भोरे आलेले आहेत, कैलास शेठ आवटे आलेले आहेत. मनुआप्पाच्या हातामध्ये कांदे तोडलेत. मनुआप्पा, काय कांदे तोडले का तिथून?
नाही नाही, उपटलेत आता हे.
हां,
एकदम छान पीक आलेले आहे.
काय वाटतंय आता? हे सचिन शेटनी इथं जमीन घेतलेली आहे आणि कांद्याचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी लावले 3 एकरामध्ये, तर तुम्ही काय सांगाल सचिनला?
सचिनने हे शेती घेताना हे 12 वर्ष पडीक होतं शेती.
हं,
12 वर्षांनी त्याच्यात आता कांदा घेतलेला आहे आणि त्यांची मेहनत आणि त्यांच्या त्या यशाला आम्ही दाद देतो का त्यांनी 12 वर्षानंतर या वावरात हे असे कांद्याचं पीक पिकवले, एकदम सोन्यासारखं पीक पिकवले आणि त्यांनी शून्यातून हे विश्वच निर्माण केलेले आहे बरं का याच्यात.
हं, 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 हं.
कारण इथं आजूबाजूला पाहतो ना आपण सगळं पडीक रान आहेत.
2.25 महिन्यात
हं, हं, हं.
जरा थोडं दाखवा पाठीमागून,
हं, हं.
पडीक रान आहेत आणि त्यांनी इथं इथे एकदम
च्या धरणावरून पाणी.
काळूच्या धरणावरून पाईपलाईन करून हे इथं पाणी आणलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं पीक घेतलेलं आहे. त्यांच्या मेहनतीला आम्ही दाद देतो.
कैलास शेठ, काय वाटतं आज सचिन शेठच्या जमिनीमध्ये आलेला आहात?
सचिन तसं पाहिलं तर एक सामान्य कुटुंबात जन्म घेतलेली ही व्यक्ती, यांनी अगदी मोबाईल शॉपीपासून ते कांद्याचा व्यापार आणि त्यानंतर ह्या भागामध्ये कांदे घेता घेता या इथल्या लोकांशी त्याचे अशी अतिशय घनिष्ठ संबंध जुळले गेले. त्यातून त्यांनी इथे जमीन घेतली आणि ह्या पडकाळ माळाव यांनी अतिशय छान पद्धतीने कांदा पिकवला आणि ह्या भागातील लोकांचं ॲक्च्युली कांदा आणि वाटाणा हेच यांची नगदी पिकं आहेत आणि सचिन भाऊनी खूप मस्त कांदा पिकवला आहे. निश्चितपणे त्यांच्या पायात लक्ष्मी आहे, त्यांना यापुढेही चांगले यश मिळेल आणि कांदा पीक संपल्यावर त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे का नंतर या ठिकाणी वाटाण्याचं पीक घेण्याचा त्यांचा मानस आहे.
सचिन शेठ,
नमस्कार.
काय वाटतंय तुम्हाला हे इथं क्षेत्र खरेदी करावं असं का वाटलं?
सर, पहिल्यांदा एक 2-3 वर्षापूर्वी मी कांद्याच्या व्यापारामध्ये आलो आणि व्यापार करत असताना <clears throat> इथं जे शेतकऱ्यांचं आपल्या इकडे जो गावरान कांदा होतो, आपल्याकडे तसं वातावरण नाही आणि ह्या ठिकाणी पठार भाग असल्यामुळं पाण्याचं प्रमाण थोडं कमी आहे, पण त्यामुळे इकडे ह्या वातावरणामध्ये अतिशय सुंदर असं कांद्याचं पीक येतं. आणि एक गणपती, दसरा किंवा गणपती ह्या मुहूर्तावरती इकडे ही लाल कांद्याची लागवड होती आणि पावसाची त्या प्रमाणात जर साथ भेटली, म्हणजे पाऊस जर जास्त प्रमाणात जर झाला नाही तर इथं हे पीक अतिशय उत्तम येतं. आणि हे ताजं उदाहरण होतं, मी शेतकऱ्यांचा माल घेत होतो, त्याच्यामुळं कोणाचे कधी एकरी 2 लाख, 3 लाख, 4 लाख उत्पन्न व्हायचं. त्यावेळेस मी असा विचार केला की आपण आपल्या बेल्हे गावाकडे म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये आपण गावरान कांदा करतोच आहे, मग लाल कांदा करण्यासाठी आपल्याला संधी कधी यायची? मग मनुआप्पा भोरे असतील किंवा आमचे मार्गदर्शक कैलास शेठ आवटी आहे, त्यानंतर ह्या गोष्टीसाठी माझ्या भावाची संजीव भाऊची सुद्धा फार मोठी मोलाची मला साथ भेटली. आणि एक असं ह्या इथल्या समाजाबरोबर, इथल्या लोकांबरोबर माझी एक घनिष्ठ असे संबंध झाले. त्यांनी मला सांगितलं, शेठ तुम्ही इथं जमीन घ्या, इथं तुम्ही लाल कांदा पिकवू शकता. मी त्यांना म्हणायचं माझी इच्छा आहे लाल कांदा करायची, पण आमच्याकडे येत नाही. तर मग या सर्वांच्या माध्यमातून एक आपल्याला ठिकाण भेटलं, आपण ते क्षेत्र खरेदी केलं, एक 3-4 महिन्यापूर्वी खरेदी केले. आता हा कांदा पात आहे, कांदा ना इकडं, हा कांदा पात आहे, हा कांदा अगदी एक 2.25 महिन्याचा आहे. आणि सर महत्वाचं म्हणजे का ह्या कांद्याला फक्त 4 पाणी झालेली आहेत, ह्या कांद्याला 4 पाणी झालेली आहे आणि ह्या 4 पाण्यावरती म्हणजे हा 2.25 महिन्याचा कांदा आहे. आणि हे क्षेत्र असं आपल्याला भेटलेलं आहे, एकदम काळं आहे, ते काळीचं रान म्हणतात असं. आणि योगायोगा असा पहा का ह्या क्षेत्राला पाणी सुद्धा काळूच्या धरणावरूनच आहे. आपण नगरला जाताना टाकलीपिशी टोल नाका आहे, त्या ठिकाणावरून पाणी, आणि अतिशय सुंदर असा माल पिकलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपले बेल्हे गावचे प्रसिद्ध शेती करणारे आपले कांता मामा गाडगे यांचं वेळोवेळी मार्गदर्शन, यांच्या मार्गदर्शनाखाली कोणती औषधं फवारणी करायची हे त्यांचं मार्गदर्शन घेऊनच मी हे कांद्याचं पीक पिकवलेलं आहे.
जो कांदा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये पिकतो फुरसुंगी कांदा, त्याच्यापेक्षा या कांद्याला फवारणी वगैरे खत खर्च कमी असतो का?
हां हां सर, हे वातावरण इकडं वातावरण असं आहे की इथं रोगराई कमी, एक जर कधी जर हवामानात जर बदल झाला तरच मग जास्त फवारणी करायला लागते, नाही तर 1 ते 2 फवारणीमध्ये, 3 फवारणीमध्येच कांदा निघतो.
म्हणजे कमी खर्चामध्ये निघतो.
कमी खर्चामध्ये निघतो आणि उत्पन्नही त्या पद्धतीने चांगलं भेटतं. परंतु आता ह्या वर्षी वातावरण थोडं वेगळं झालं. ह्या आपल्या लागवडीच्या आधी जी 15 दिवस लागवड झाली त्याला एक 4 ते 5 दिवस रेग्युलर पाऊस झाला, त्यामुळे ते माल गळीत निघलं नाही, एकरी 30 ते 40 निघलं. परंतु बाजारभाव सुद्धा सरकारने अतिशय चांगला दिलेला आहे आज. त्याच्यामुळं माल उत्पन्न जरी कमी निघलं तरी बाजारभाव 40 ते 50 रुपये असल्यामुळं शेतकरी फार समाधानी. 300 गोण्या पिकवून जेवढे पैसे भेटत होते आज ते 150 गोण्या पिकून तेवढे रक्कम भेटते.
साधारणतः आता तुमच्या हिशोबाने या 3 एकरामध्ये किती कांदा निघेल असं वाटतंय?
मी एक अंदाज धरला होता, पहिल्यांदाच आपण कांदा लागवड केलेली आहे मामा, इकडे मामा लागवडीची आपण पहिल्यांदाच लागवड केलेली आहे लाल कांद्याची. आणि मी म्हटलं होतं एक 200 ते 250 निघेल, पण इथं जे शेती तज्ज्ञ किंवा शेती करणारे इथल्या लोकांचं सुद्धा मी वेळोवेळी मार्गदर्शन घेतलंय. तर ते काल भेट द्यायला आले होते, त्यांनी सांगितले कम से कम ह्या 3 एकरामध्ये 600ला शेंडी फुटन, 600च्या पुढंच उत्पन्न होईल. पण मी एकरी धरलं, मी धरलंय एवढ्या ह्याच्यात आपल्याला 400 पिशवी निघली तरी आपण समाधानी, 300 निघले तरी समाधानी आहे. कारण शेती विकायची नसती, शेती पिकवायची असती. आपल्या आईवडिलांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पिकवणं हे महत्त्वाचं आहे. पुढं बाजारभाव भेटू न भेटू ही पुढची गोष्ट आहे, परंतु माल पिकवणं, आपण शेतकरी घरात शेतकरी कुटुंबात आपण जन्माला आलेलो आहे.
आजच्या घडीला जर समजा तुमच्या 300 का पिशवीचा जर हिशोब असला तरी साधारणतः किती रक्कम होऊ शकते याची?
आज 300 पिशवीचा हिशोब असेल तर आज 40 रुपयाच्या माध्यमातून आपण धरलं तर 6 लाख रुपये आपले ह्या कांद्याचे होतील. आणि जर 600 पिशवी जर निघली तर आज हा कांदा 18 लाख रुपयाचे 18 लाख रुपये या कांद्याचे होतील. पण मार्केटच्या हिशोबाने उद्या मार्केट कमी झालं तर त्याचे 15 होतील, 10 होतील आणि 12 होतील. 5 जरी झाले तरी मी समाधानी.
याचं नियोजन कसं करताय? समजा आता तुम्ही तर 30-35 किलोमीटर लांब अंतरावरती तुमचं घर आहे बेल्हे गावामध्ये, मग इतक्या लांब येऊन याचं पाणी भरणं वगैरे का काय अर्ध लीन दिला कसं आहे?
नाही सर, पहिल्यांदा आहे ना अर्धे द्यायचं ठरवलं होतं, पण याच्यामध्ये मोलाचं सहकार्य म्हणजे आमचे बंधू संजू शेठ डावखर यांनी सांगितलं मला की अर्धे देण्यापेक्षा आपण स्वतः करू. ते स्वतः इथं दिवसभर लागवडीसाठी होते. त्याच्यानंतर माझी मंडळ मिसेस ती सुद्धा मला म्हटली की आपण भरू, 2 दिवस रात्रीचं पाणी भरायला आपण शेतकरी कशाला अर्ध लेणं द्यायचं. त्याच्यानंतर हे आपले बेल्याचे संगू शेठ शिरतर त्यांचं सुद्धा वेळोवेळी आपल्याला बरोबर रात्रीचं येण्यासाठी मदत होती. आणि ह्या कांद्याला सर मी आज 4 पाणी भरणं झालेलं आहे याचं 4 वेळा, पण मी रात्रीचंच पाणी भरलेलं आहे, मी दिवसा भरलं नाही. रात्रीचं पाणी भरल्यानंतर जमीन ही गरम नसती, जमीन थंड असती, त्याची वाफ तयार होत नाही. आणि दिवसा जर पाणी भरलं तर 100% वाफ होती आणि त्याला त्रास होतो मालाला, त्या मुळ्यांना वगैरे किंवा पातीला वरच्या रोगराई. रात्रीचं पाणी भरलं तर मालावरती रोगराई ही कमी येते.
लय मोठी नाक करू.
हे होते सचिन शेठ डावखर, त्यांचा हा कांद्याचा प्लॉट आहे. जवळजवळ 3 एकरामध्ये कांद्याची लागवड आहे. 10 ते 12 लाख रुपयाचं उत्पन्न मिळणं त्यांना अपेक्षित आहे. आपण त्याचं उत्पन्न झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण 30 ते 35 किलोमीटर अंतरावर येऊन रात्रीचं या ठिकाणी पाणी देणं आणि ह्या ओसाड माळरानावरती आपण पाहायला गेलं तर आजूबाजूला वस्ती नाही, घरही नाही, तर त्या ठिकाणावरती येऊन या ठिकाणी स्वतः सचिन डावखर असतील, त्यांच्या पत्नी जया डावखर असतील, या या ठिकाणी कष्ट करून त्यांच्या मेहनतीला नक्की फळ येईल असं वाटतंय. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, वडगाव सावताळ, तालुका पारनेर.